नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तेल वाहतुकीसाठी वापरात येणारी होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत मंजूर. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ. भारताकडे पुरेसा तेलसाठा असल्याचा हरदीप सिंग पुरी यांचा विश्वास. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त MUMBAI त विधानभवनात राष्ट्रीय परिषदेला प्रारंभ. आणि ऑलिम्पिक पदक विजेता हॉकीपटू ललित उपाध्यायची आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा. इराण आणि इस्रायलमध्ये अद्याप संघर्ष सुरू आहे. अमेरिकेनं काल इराणवर हल्ला केल्यानंतर इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी इस्रायलवर हल्ले सुरू ठेवणार असल्याचं म्हटलं आहे. इस्रायलनं मोठी चूक केली असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. इराणच्या संसदेनं फोर्डो, नटान्झ आणि इस्फहान इथल्या इराणी अणु आस्थापनांवर अमेरिकेच्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर जगातील सर्वात महत्त्वाचा तेल आणि वायू वाहतूक मार्ग असलेल्या होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव एकमतानं मंजूर केलाय. या मार्गावरची सागरी वाहतूक बंद करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा अंतिम अधिकार इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडे आहे. या परिषदेनं अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी या निर्णयामुळे जागतिक स्तरावर तेलाची किंमत प्रति बॅरल $100च्या वर जाऊ शकते. दरम्यान अमेरिकेच्या लष्करी अधिकाऱ्यांनी अत्यंत सावधगिरीने या भागात लष्करी दल तैनात केलं आहे. इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघचीत आज रशियाला पोचले. अमेरिकेच्या लष्करी कारवाईनंतर ते रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याची शक्यता आहे. इराणमध्ये सत्ता बदलण्याची शक्यता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वर्तवली आहे. ऑस्ट्रेलियन परराष्ट्रमंत्री पेनी वोंग यांनी इराणवर हल्ला करण्याच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या निर्णयाला पाठिंबा दिला आहे. अमेरिकेनं इराणवर हल्ला केल्याच्या पार्श्वभूमीवर कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये आज वाढ झाली. ब्रेंट क्रूड ऑइलची किंमत 2 टक्क्यांनी वाढून $79 प्रति बॅरल इतकी झाली आहे. तर WTI crude ऑइलची किंमत $75 प्रति बॅरल इतकी झाली आहे. गेल्या 5 महिन्यातली ही सर्वोच्च वाढ आहे. मध्य आशियामध्ये सुरू असलेल्या संघर्षामुळे तेलाच्या किमतीत सलग तिसऱ्या आठवड्यात वाढ झाली. इराणने जगातला सर्वात महत्त्वाचा तेल वाहतूक मार्ग असलेल्या होर्मुझच्या सामुद्रधुनीला बंद करण्याचा निर्णय घेतल्यामुळे तेलाच्या किमतीत अधिक वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भारताकडे तेलाचा पुरेसा साठा उपलब्ध असून गेल्या 2 आठवड्यातील पश्चिम आशिया भागातल्या भूराजकीय परिस्थितीकडे भारत सरकार बारकाईनं लक्ष ठेवून आहे, असं केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलंय. भारतानं गेल्या काही वर्षात आपल्या कच्च्या तेल आयातीसंदर्भातील पुरवठा साखळीत विविधता आणली आहे आणि आता होर्मुझच्या सामुद्रधुनीतून मोठ्या प्रमाणात पुरवठा होत नाही. तसंच भारतीय तेल विपणन कंपन्यांकडे अनेक आठवडे पुरेल एवढा तेलसाठा उपलब्ध आहे.
भारतीय नागरिकांना इंधनाचा पुरवठा स्थिर राहावा यासाठी सरकार सर्व आवश्यक पावलं उचलत आहे, अशी माहिती त्यांनी या संदेशात दिली. इराणवर अमेरिकेनं काल केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्राच्या न्यूयॉर्कमधील मुख्यालयात सुरक्षा परिषदेचं आपत्कालीन विशेष सत्र काल पार पडलं. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी या भागात शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन केलं. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था अर्थात IAEA च्या निरीक्षकांनी इराण अणुकार्यक्रमासाठी विश्वसनीय, व्यापक आणि पडताळणीयोग्य उपाय शोधण्यासाठी प्रयत्न करावेत, असंही त्यांनी आवाहन केलं. रशिया, चीन आणि पाकिस्तानने सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक बोलावून तात्काळ आणि बिनशर्त युद्धबंदीची मागणी करणारा ठराव मांडला. तेहरानला अमेरिकेनं केलेल्या आक्रमणाविरुद्ध स्वतःचं रक्षण करण्याचा अधिकार आहे, असं या परिषदेत इराणचे प्रतिनिधी अमीर सईद इरावनी यांनी सांगितलं. अमेरिकेच्या हल्ल्यांमुळे जग अधिक सुरक्षित झालं आहे, त्यामुळे निषेधाचा ठराव आपण नाकारत असल्याचं इस्रायलचे संयुक्त राष्ट्रातील राजदूत डॅनन यांनी सांगितलं. तर चीनने अमेरिकेच्या हल्ल्यांचा निषेध केला आहे. इराणच्या अणुप्रकल्पांवर अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यांनंतर ब्रिटनचे प्रधानमंत्री कियर स्टार्मर यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी आज चर्चा केली. दूरध्वनीवरून झालेल्या संभाषणात इराणनं शक्य तितक्या लवकर चर्चेसाठी सहमती दर्शवावी आणि कायमस्वरूपी तोडगा काढावा यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला. इराणहून मायदेशी परतलेल्या 285 प्रवाशांचं परराष्ट्र व्यवहार मंत्री पबित्र मार्गारेटा यांनी रात्री दिल्ली विमानतळावर स्वागत केलं. ऑपरेशन सिंधू अंतर्गत आत्तापर्यंत 1713 भारतीयांना मायदेशी आणल्याची माहिती त्यांनी दिली. इस्रायलमधून घरी परतणाऱ्या श्रीलंकेच्या नागरिकांसाठी भारतानं अम्मान ते नवी दिल्ली या विमानांमध्ये जागा उपलब्ध करून दिली आहे. इस्रायलमधल्या श्रीलंकेच्या दूतावासानं याची घोषणा केली. तेल अवीव ते अम्मान आणि तेथून दिल्लीला येणाऱ्या विमानसेवा देखील मोफत दिल्या जातील. तथापि प्रवाशांना नवी दिल्ली ते कोलंबो तिकिटे स्वतःहून घ्यावी लागतील. इस्रायलमधल्या श्रीलंकेच्या दूतावासात आज आणि उद्या नोंदणी सुरू आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त MUMBAI त राष्ट्रीय परिषद सुरू आहे. या परिषदेचा प्रारंभ आज विधानभवनात झाला. या प्रसंगी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंह, MAHARASHTRA विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. अर्थसंकल्पीय अंदाजाची समीक्षा आणि प्रभावी निगराणीसाठी अंदाज समितीची भूमिका हा या कार्यक्रमाचा मुख्य विषय आहे.
स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षांच्या प्रवासात आपल्या लोकशाहीने विविध आव्हानांचा सामना केला असून ती आता अधिक मजबूत झाली असल्याची भावना लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी व्यक्त केली. तर लोकशाही राज्यव्यवस्थेत संसद सरकारला नियंत्रणात ठेवण्याचं काम करते आणि ते काम अंदाज समितीच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे केलं जातं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. पश्चिम आशियातल्या वाढत्या तणावामुळे आज भारतीय शेअर बाजारात घसरण दिसून आली. IT आणि ऑटो क्षेत्रात विक्री झाल्याचे थेट परिणाम निर्देशांकांवर झाले. अमेरिकेनं इराणच्या आण्विक तळांवर केलेल्या हल्ल्यानंतर ही घसरण झाली आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 600पेक्षा जास्त अंकांची घसरण झाली, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीमध्ये 150हून अधिक अंकांची घसरण झाली. 5 राज्यात झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीसाठीची मतमोजणी आज होणार आहे. गुजरातमधील विसावदार आणि काडी, केरळमधील निलंबूर, पश्चिम बंगालमधील कालीगणी आणि पंजाबमधील लुधियाना मतदारसंघांसाठी 19 जून रोजी मतदान झालं होतं. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या शहीद दिनी आज देश त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मुखर्जी यांना श्रद्धांजली वाहिली. आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात मोदी म्हणाले की डॉक्टर मुखर्जी यांनी देशाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी अतुलनीय धैर्य दाखवत प्रयत्नांची पराकाष्ठा केली. राष्ट्रउभारणीतलं त्यांचं अमूल्य योगदान नेहमीच आदराने लक्षात ठेवलं जाईल, असं प्रधानमंत्री म्हणाले. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आज नवी दिल्ली इथल्या पक्षाच्या मुख्यालयात डॉक्टर मुखर्जी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहिली. भारतासाठी हॉकीमध्ये 2 वेळा ऑलिम्पिक पदक जिंकणारे ललित उपाध्याय याने आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. भारतानं बेल्जियमविरुद्धच्या FIH pro league सामन्यात 4-3 असा विजय मिळवत आपला हंगाम संपवला. त्यानंतर लगेचच ललितने समाजमाध्यमावर सर्वांना आपल्या निर्णयाची माहिती दिली. ललित उपाध्यायनं भारतासाठी 183 आंतरराष्ट्रीय सामने खेळले आणि 67 गोल केले आहेत. 2014च्या हॉकी विश्वचषकात पदार्पण करणाऱ्या ललितनं टोकियो 2020 आणि पॅरिस 2024 ऑलिम्पिकमध्ये प्रत्येकी एक कांस्य पदक जिंकलं आहे. भारतीय हॉकीमधल्या योगदानाबद्दल ललितला 2021मध्ये अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तेंडुलकर अँडरसन करंडक स्पर्धेच्या लीड्स इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटीच्या तिसऱ्या दिवशी भारतानं 96 धावांची आघाडी घेतली आहे. या सामन्यात भारतानं दुसऱ्या डावात 2 गडी बाद 90 धावा केल्या. KL Rahul 47 आणि कर्णधार शुभमन गिल 6 धावांवर खेळत होते. दुसऱ्या डावाचा आजचा चौथ्या दिवसाचा खेळ दुपारी 3:30 वाजता सुरू होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तेल वाहतुकीसाठी वापरात येणारी होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत मंजूर. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ. भारताकडे पुरेसा तेलसाठा असल्याचा हरदीप सिंग पुरी यांचा विश्वास.
संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त MUMBI त विधानभवनात राष्ट्रीय परिषदेला प्रारंभ. आणि ऑलिम्पिक पदक विजेता हॉकीपटू ललित उपाध्यायची आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.